जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 145 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ मला जो समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगायचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असे म्हटले आहे, सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहं भाव अज्ञान जन्मासी आला, विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये जीव हा शब्द 2 ते 3 वेळा आलेला आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सदा विषयो चिंतिता जीव झाला. जीव आणि आत्मा यामध्ये फरक आहे. असं म्हटलं जाते की जीव गेला म्हणजे प्राण गेला, आणि कोणी म्हणते की आत्मा अमर आहे. तर रामदास स्वामी असं म्हणतात, सदा विषयो चिंतिता जीव झाला. मग हा जो जीव आहे आपला, मनुष्य जन्माला येतो, जन्माला येतो म्हणजे अर्थातच त्याला जीव असतो, जिवंत असतो तो. परंतु जन्माला आल्यापासून तो अनेक विषयामध्ये गुंतत जातो किंवा अनेक विषयांची काळजी करत राहतो, अनेक विषय चिंतत राहतो किंवा अनेक विषयांच्या मागे धावत राहतो. मग विषय कोणते? तर देहाला आवश्यक असणारे घटक, देहाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्याच्या मागे तो धावत राहतो आणि त्याच्यामध्येच जन्म निघून जातो. ज्यावेळेसपासून मनुष्याला समजायला लागते, समज यायला लागतो, जसा जसा तो मोठा होतो आणि ज्यावेळेस त्याला समज यायला लागतो तसा तसा तो त्या विषयांमध्ये गुंतत जातो, अडकून जातो आणि याच्यामध्येच त्याचं आयुष्य निघून जाते. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञासी जन्मास आला. आणि मग काय होते? अहंभाव, अहंकार निर्माण होतो, कारण अज्ञानी असतो, देहाकडे लक्ष देतो, त्याची बुद्धी देहबुद्धी म्हणून गणल्या जाते, कारण तो स्वतःच्या देहाला आवश्यक असणारे विषय, देहाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी याचाच विचार करत राहतो आणि त्याला त्या सर्व मिळत गेल्या की अहंकार निर्माण होतो, म्हणजेच तो अज्ञानी समजला जातो. की ज्याला जन्माला आल्यावर काय कळत ना, काय करावं हे समजत नाही, तो अज्ञानी. जन्माला आल्यावर पुण्याच्या गोष्टी कराव्या, साधू सज्जनांच्या संगतीत राहावं, संसारापुरतं कमवावं, जेवढं मिळतंय तेवढ्यातच खावं, तेवढ्यातच समाधानी राहावं, असं न करता दुसऱ्यांकडे किती आहे हे पाहून आपला स्वतःचा जीव त्यामागे तो धावत सुटतो त्या गोष्टी कमवण्याकरता.
म्हणूनच त्याला अज्ञानी म्हटलं आहे. आणि जेव्हा त्याला हे सगळं मिळते त्यावेळेस तो अहंकारी म्हटला जातो. अहंभाव अज्ञान जन्मासी आला, आणि मग त्याच्या मनामध्ये अहंभाव, अज्ञान निर्माण होते, अहंकार निर्माण होतो. माझ्याजवळ सर्व आहे, मी माझ्यापेक्षा जो वरचढ आहे त्याच्याकडे जे होतं ते मी कमवलं, आता ते माझ्याजवळ आहे, म्हणजे मी सर्व काही करू शकतो. अहंकार त्याच्यामध्ये निर्माण होतो आणि जे आत्मज्ञान आहे, जे ज्ञान आहे ते तो विसरून जातो. पुढे ते म्हणतात विवेके सदा सस्वरूपी भरावे, परंतु हे योग्य नाही. मनुष्याने जन्माला आल्यावर नम्रता, विवेक आपल्या अंगी बाणायला हवा. विवेक हे सदा सस्वरूपी भरावे. आपल्या पूर्ण स्वरूपात, आपल्या सर्व देहामध्ये विवेक, नम्रता जागृत ठेवायला हवी आणि याचं भान त्या मनुष्याने ठेवायला हवं. म्हणूनच वरच्या चरणामध्ये समर्थांनी अज्ञानी असं म्हटलेलं आहे. परंतु जर त्यांनी नम्रता आपल्या मनात निर्माण केली, नम्रतेने तो वागला, तर तो अर्थातच सज्जन म्हणून गणला जाईल. अहंकार मनुष्याला नको, तर नम्रता मनुष्याला पाहिजे. आणि जीवा उगमे जन्म नाही स्वभावे. ते म्हणतात उगम म्हणजे जिथून निर्माण झाला. मग हा जीव जिथून निर्माण झालेला आहे तर तिथे तो पुन्हा वापस गेला तर पुन्हा त्याला जन्म नाही, मृत्यू नाही. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून त्याची सुटका होते. आणि म्हणून हा जो जन्म आपल्याला मिळालेला आहे तो अहंकार विरहित असा असावा. नम्रता अंगी बाणायला हवी, अज्ञान दूर करायला हवं आणि ज्ञानी लोकांच्या संगती राहायला हवं. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.